शिष्यवृत्ती परीक्षेत akole तालुक्यातील कळस बुद्रुक येथील जिल्हा परिषद शाळेचे तब्बल 8 विद्यार्थी जिल्हा गुणवत्ता यादीत आले असून 28 विद्यार्थी उत्तीर्ण झालेत. कळस बुद्रुक शाळेने यावर्षी देखील यशाची परंपरा कायम राखत उत्तुंग यश संपादन मिळवलं आहे. शाळेचे विद्यार्थी वेदिका विवेक वाकचौरे, ज्ञानदा प्रशांत वाकचौरे, अरुंधती सुहास कातोरे, गौरी विष्णू वाकचौरे, पूर्वा विकास वाकचौरे, विराज जयराम वाकचौरे, यश योगेश वाकचौरे, ईश्वरी प्रशांत हुजबंद हे विद्यार्थी जिल्हा गुणवत्ता यादीत आलेत. या विद्यार्थ्यांना वर्गशिक्षिका सुवर्णा जाधव मोहिते तसेच सबाजी दातीर, संपत भोर यांच्यासह मुख्याध्यापिका संगीता दिघे, स्वप्ना गुरव, माधवी गोरे, बाळासाहेब शिंदे, बाळासाहेब चौधरी, योगेश थोरात, पुष्पा सूर्यवंशी, वृषाली बर्वे, हर्षल सोनवणे, यासीर सय्यद यांचं मार्गदर्शन लाभलं. कळस शाळेत लोकसहभागातून शाळेत विविध भौतिक सुविधा उपलब्ध आहेत. शिक्षकांचे विशेष परिश्रम व ग्रामस्थांचे सहकार्य यामुळे आज खासगी शाळांच्या तुलनेत ही शाळा अनेक बाबतीत अव्वल आहे. केवळ बौद्धिक बाबींकडे लक्ष न देता स्पर्धात्मक, सांस्कृतिक, क्रीडा आदी सर्व क्षेत्रात सर्व गुणसंपन्न विद्यार्थी घडवण्याकडे शालेय व्यवस्थापन समितीचा विशेष कल आहे. शिक्षकांचे अध्यापनातील सातत्य व शाळेसाठी जादा वेळ देण्याची मानसिकता यामुळे हे यश साध्य झाल्याचं व्यवस्थापन समितीचे सदस्य ज्ञानदेव निसाळ यांनी सांगितलं. यशस्वी विद्यार्थी आणि शिक्षक यांचे जिल्हा परिषदेचे माजी सभापती कैलासभाऊ वाकचौरे, गटशिक्षणाधिकारी अभयकुमार वावळ, विस्तार अधिकारी माधव हासे, केंद्रप्रमुख शकील बागवान, सरपंच राजेंद्र गवांदे, शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष विष्णू वाकचौरे व सर्व सदस्य ग्रामस्थ यांनी अभिनंदन केलंय. शालेय व्यवस्थापन समिती व सर्व शिक्षकांचे सहकार्य, पालक तसेच विद्यार्थ्यांचे अभ्यासातील सातत्य यामुळेच हे यश संपादन करता आलं. ग्रामीण भागातील शेतकऱ्यांची मुलं गुणवत्ता यादीत आणता आली, हा आयुष्यातील सर्वात आनंदाचा क्षण आहे, अशी प्रतिक्रिया वर्गशिक्षिका सुवर्णा जाधव मोहिते यांनी दिली आहे. Akole Timesसाठी मयूर भालेराव akole यांचा रिपोर्ट.
आम्हाला पाचवीच्या ह्या कष्टामुळेच आम्हाला आज हे फळ मिळालं. आम्हाला आणि जाधव मॅडम यांनी खूप मार्गदर्शन केलं. घरात विचार न करता आम्हाला दररोज आमचे तास घेऊन आमचं जे मार्गदर्शन केलं त्यामुळे त्यांचं खरंच खूप आभार. आमच्या पाचवीच्या वर्षामध्ये आम्हाला कधीच असं वाटलं नाही. आम्हाला नुसता अभ्यास करायला लावता तर आमचा वरती जरी आम्ही जर वरच्या माळावर गेलो तर आम्हाला आमचे पाचवीचे दिवस आठवतात. मॅडमनी आम्हाला शिकवलेले जे बोल ते अजूनही कानात घुमतात. म्हणून मी जाधव मॅडम, दातीर सर आणि भोर सर यांचे मनापासून आभार मानते.
मी संगीता ठकाजी दिघे, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कळस बुद्रुक येथील मुख्याध्यापक माझ्याकडे चार्ज आहे.
या शाळेचं वैशिष्ट्य सांगायचं म्हणजे अतिशय निसर्गरम्य वातावरणामध्ये आणि सर्व भौतिक सुखसुविधांनी परिपूर्ण अशी ही बिल्डिंग आहे. एखाद्या खाजगी प्रायव्हेट शाळांचं प्रतिस्पर्धीसारखी ही शाळा आहे आणि ही शाळा केवळ बिल्डिंग, भौतिक सुविधा यातच नाही आहे, तर या शाळेची गुणवत्ता ही दिवसेंदिवस हिचा आलेख वर चढताच आहे. मग यामध्ये सांगायचा उल्लेख करता येईल, मग ते सांस्कृतिक स्पर्धा असो, क्रीडा स्पर्धा असो किंवा गुणवत्तेबाबत असो, स्पर्धा परीक्षा असो. अगदी विशेष उल्लेखनीय बाब करायची असेल तर मागील वर्षी आमच्या शाळेमध्ये 20 विद्यार्थी पात्र होते, 3 विद्यार्थी गुणवत्ता यादीमध्ये आले, एका विद्यार्थ्याची नवोदयसाठी निवड झाली. तर यावर्षी तब्बल 28 विद्यार्थी पात्र झाले, 8 विद्यार्थी गुणवत्ता यादीमध्ये आले. आणि मागील वर्षीसुद्धा आमच्या विज्ञान परीक्षा असेल किंवा सांस्कृतिक क्रीडा स्पर्धा असेल, या सगळीकडे विद्यार्थी बसवले जातात, स्पर्धा परीक्षांना तयारी केली जाते आणि ऑलराऊंडर विद्यार्थी बनवले जातात. त्यांच्या व्यक्तिमत्व विकासाकडे आम्ही जास्त लक्ष देतो आणि यासाठी आम्हाला आमची व्यवस्थापन समिती, त्याचबरोबर गावातले सर्व ग्रामस्थ, मान्य कैलासभाऊ वाकचौरे या सर्वांचं वेळोवेळी मार्गदर्शन मिळत असतं. आमचे अधिकारी जे असतील त्यांचंही आम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन मिळत असतं. असाच आमच्या शाळेचा आलेख पुढे पुढे जाणार आहे. आणि आणखी एक सांगायचं, इथल्या सर्व शिक्षक स्टाफ जो माझा आहे तो सर्व ॲक्टिव्ह आहे आणि कुठल्याही वेळेच्या बाबत बंधन किंवा या वेळेतच काम केलं पाहिजे असं न पाळता शाळेसाठी एक्स्ट्रा तास घेतात, एक्स्ट्रा वेळ देतात, नवीन नवीन काय करता येईल यासाठी प्रत्येक शिक्षक झटत असतो आणि त्यामुळेच आज या शाळेचं जे यश आपणास बघायला मिळत आहे, हे सर्व यश हे शिक्षक माझ्या पाचवीच्या शिक्षिका मान्य Jadhav madam, Datir sir, Bhor sir यांच्याबरोबर सर्व टीमचे आहे, त्याचबरोबर कमिटीचे सुद्धा आहे. त्या सर्वांना मी धन्यवाद देते आणि असंच यश सर्वांनी संपादन करो हीच मी इच्छा व्यक्त करते. धन्यवाद.
नमस्कार. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कळस बुद्रुक या शाळेचे शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये 28 विद्यार्थी पात्र झाले व त्यापैकी 8 विद्यार्थी गुणवत्ता यादीत आले. हे सर्व विद्यार्थ्यांच्या सतत सरावामुळे, चिकाटीमुळे आणि सातत्यामुळे शक्य झाले. या सर्वासाठी शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष व कार्यतत्पर सदस्य ज्ञानदेव निशाळ यांचे विशेष सहकार्य लाभले. त्याचप्रमाणे माझ्या शाळेच्या मुख्याध्यापिका दिघे मॅडम आणि माझा सर्व शिक्षक स्टाफ यांचीसुद्धा खूप मोलाची साथ मिळाली. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ग्रामीण भागातील सर्वसामान्य पालकांचे शेतकऱ्यांचे मुलं गुणवत्ता यादीत आणता आले. हा जीवनातील सर्वात आनंदाचा क्षण आहे आणि मला विशेष सहकार्य दातीर सर आणि भोर सर यांचे लाभले. धन्यवाद.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर, तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान.
अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता: शाखा नंबर 1, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजारतळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर 2, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क 7588513133 आणि 02424223324.